राम राम मित्रांनो जय पिंपर खेडे युवा शेतकरी या यूट्यूब चॅनेलला आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो तर आज आपण बघणार आहोत की गहू पिकाला जर ओंब्या लागल्यानंतर आपण युरियाचा वापर केला तर आपल्याला याचा फायदा आहे की तोटा आहे मित्रांनो तर मित्रांनो त्या अवस्थेमध्ये आपल्याला युरियाची काहीही गरज नसते मित्रांनो म्हणजेच नायट्रोजन नत्र कारण या अवस्थेमध्ये आपल्याला या गोष्टीची गरजच नसते म्हणून याचा वापर आपण टाळलाच पाहिजे मित्रांनो त्याच्याऐवजी आपण विद्राव्य खताचा वापर करून झिरो झिरो पन्नासचा किंवा पोट्या बोरचा वापर केलेलं के चांगलं मित्रांनो आपल्या गव्हाचा रंगही चांगला होईल आणि गहू ठोकर सुद्धा होईल व वा आवरेजसुद्धा वाढेल मित्रांनो म्हणून ओंबी लागलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला आप युरियाचा वापर टाळायचा आहे मित्रांनो जेणेकरून आपलं कोणत्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होणार नाही व उत्पन्नामध्ये घट होणार नाही मित्रांनो लाईक करा सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा जय सदाशिव पिंपळखेडे आपले स्वागत करत आहे